कुरुंदवाड येथील पालिका कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी थकीत पगार मिळावा या मागणीसाठी पालिकेवर 49 कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून पालिका प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केलं. पगार मिळाल्याशिवाय कामावर येणार नाही अशी ठाम भूमिका घेत काम बंद आंदोलन सुरूच ठेवल्यानं पालिका प्रशासनाची गोची झाली आहे. दरम्यान कंत्राटी कर्मचारी संघटनेच्या प्रतिनिधींसमोर पालिका प्रशासनानं चर्चा करून एक महिन्याचा पगार देण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र उर्वरित एक महिन्याचा पगार ठेकेदाराने द्यावा या मागणीवर कर्मचारी ठाम आहेत. सर्व कर्मचाऱ्यांना 2 महिन्याचा थकीत पगार मिळेपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. शहराची स्वच्छता करणे, कचरा उठाव करण्याचा पालिकेचा ठेका पुणे येथील VDK कंपनीकडे आहे. मात्र ठेकेदारांना सफाई कर्मचाऱ्यांचा गेल्या 2 महिन्यांपासून पगार थकवल्यानं पालिकेचे 49 कंत्राटी सफाई कर्मचारी गुरुवारपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. ठेकेदार दखल घेत नसल्यानं सोमवारी सफाई कामगारांनी पालिका मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केलं. त्यामुळे पालिका प्रशासनानं कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करून नगरपालिका फंडातून एक महिन्याचा पगार देण्याचं मान्य केलं. मात्र उर्वरित एक महिन्याचा पगार ठेकेदाराने द्यावा अशी मागणी कामगारांनी केली आहे. आंदोलनात अजित कांबळे, रावसाहेब कांबळे, नरेंद्र कडाळे, विजय कडाळे, प्रतिभा कडाळे, शर्मिला ढाले, मंदा गायकवाड, जन्नत शिकलगार आदी कर्मचारी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
2 महिन्याचा पगार थकलेला आहे. विचारताना पगार द्यायला टाळाटाळ करायला लागले. ठेकेदार तर अजून आलेलाच नाही आहे इथंपर्यंत. फक्त तिकडंच सांगतोय की पगार देतो, होईल होईल म्हणून. आम्ही 3 महिने थांबलोय. आता काय आमची कॅपॅसिटी नाही आहे थांबण्याची. त्यामुळं आम्ही तर आंदोलनाला उतरलोय. सगळ्यांचा आम्हाला सहभाग व्हायला पाहिजे. आम्हाला पगार 2 महिन्याच्या दिल्याशिवाय आम्ही कामावरती हजर होणार नाही. आम्हाला उद्यापर्यंत संध्याकाळपर्यंत पगार देतात, आम्ही परवा दिवशी सकाळी कामाला हजर होतो.
रस्ता लोटतात, गटार करतात, कचरा भरतात गावचा. आमची एवढीच मान्य आहे की आमचा पगार 2 महिन्याचा देऊन द्या. परत सारखं सारखं वेळेवर सारखं सारखं होतं. प्रत्येक महिन्याला असं आंदोलन करावं लागते. 3-3 महिने पगार होत नाही. ASIचे आम्हाला कार्ड दिले नाहीत. ASIचे 500 रुपये कट होत्या, ASIचे कार्ड दिले नाहीत. परत आम्ही आता संपावर 3 दिवस झाले. ठेकेदाराने आम्हाला कुणालाही फोन केला नाही, कोणालाही चौकशी केला नाही की मिटूया तुमचा संप, काय असेल ते कामावर या. कुणीही काही बोललं नाही. एवढ्याच मागण्या आहेत की आमचे 2 महिने पगार देतात, आम्ही उद्या जाऊन कामाला येतो आणि ASIचे तेवढे कार्ड वगैरे देऊ.